तर मंडळी, आज आपण बघणार आहोत आमच्या घराच्या परिसरात आमच्या मातोश्रींनी आणि पिताश्रींनी लावलेली झाडे. तर चला बघूया ती कोणकोणती झाडं आहेत. तर हे आहे चिकूचं झाड, ज्याला प्रचंड प्रमाणात चिकू लागलेत, पण ते खाता येणार नाहीत कारण ते सध्या छोटे आहेत आणि ते चिकू मोठे होईपर्यंत आम्ही परतीचा प्रवास केलेला असेल. तर हे आहे ऑरेंज गुलाब, त्याच्या बाजूलाच आहे मोगरा, जो गोगलगायांनी खाल्ला आहे. हे आहे तुळशीचं वृंदावन आणि लिली स्वस्तिक. हे लिंबाचं झाड पण. हा आहे जुना गुलाबाच्या फुलाचं झाड आहे, खूप जुनं आहे आमच्याकडं असणारं. हे डाळिंबाचं झाड आहे आणि केळी तुम्ही बघू शकता, अशी प्रचंड प्रमाणात केळी पण लागलेली आहेत. तर हे काय बागा वगैरे नाही, तर थोडं थोडं घरी खाण्यासाठी लावलेली झाडं आहेत. हे आहे जास्वंदीचं झाड, अगदीच पोरच्या बाजूला लावलेलं आहे. आणि हे मोठं असं जांभळाचं झाड आहे, सोबतच त्याच्या सीताफळाचं पण झाड उगवून आले, ते काय लावलेलं नाही. आणि हे फुल अँड फायनल कढीपत्त्याचं झाड. तर त्याच्या खालीच आमचं धान्याचं. थोडंसं पुढे गेल्यावर नारळाची झाडं आणि रामफळाचं झाड जवळजवळ आहेत. तर हे अशी सुंदर नारळं लागलेली आहेत आमच्या नारळाच्या झाडांना. तीन चार नारळाची झाडं आहेत. हे आणि हे आहे फणसाचं झाड, हे आंब्याचं झाड आणि हे हादग्याचं. हादग्याचं झाड कुणाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हे आहे सीताफळाचं आणि हे आहे आमची पेरूची बाग. त्यातच आम्ही एक अंजिराचं झाड लावलेलं आहे आणि आमची कोंबडी बसली अंडी घालायला. मी जाते आता जरा बागेत फेरफटका मारायला, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day and happy Diwali.